लाईन ब्लॉकमुळे काही रेल्वे उशिरा धावणार, मराठवाडा एक्सप्रेस अंशतः रद्द, दक्षिण मध्य रेल्वेची माहिती. नांदेड रेल्वे विभागातील रांजणी आणि कोडी स्टेशन दरम्यान दिनांक 3 जानेवारी ते 9 जानेवारी दरम्यान 4 तासांचा लाईन ब्लॉक घेण्यात आला आहे. यामुळे काही रेल्वे गाड्या उशिराने धावणार आहेत. तर धर्माबाद मनमाड मराठवाडा एक्सप्रेस धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. गाडी क्रमांक 17688 धर्माबाद मनमाड मराठवाडा एक्सप्रेस दिनांक 3 जानेवारी, 5 जानेवारी, 6 जानेवारी, 9 जानेवारी आणि 10 जानेवारी दरम्यान धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. या तारखेस ही गाडी नांदेड ते मनमाड अशी धावेल, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. तर गाडी क्रमांक 17661 काचीगुडा नगरसोल एक्सप्रेस दिनांक 4, 5, 8 आणि 9 जानेवारी 2025 रोजी 90 मिनिटे उशिरा धावेल. गाडी क्रमांक 17232 नगरसोल नरसापूर दवी साप्ताहिक एक्सप्रेस दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी 90 मिनिटे उशिरा धावेल. गाडी क्रमांक 12788 नगरसोल नरसापूर एक्सप्रेस दिनांक 5, दिनांक 8 आणि 9 जानेवारी 2025 रोजी 90 मिनिटे उशिरा धावेल, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेने दिली आहे. दरम्यान आता काही गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्याने तर काही गाड्या उशिरा धावणार असल्याने प्रवाशांची चांगलीच फजिती होणार असल्याचे निश्चित आहे.